Amravati तनं ती म्हणजे इथे पोलीस भरतीच्या मैदानावर चांगलाच चिखल झालेला आहे. रात्रभर झालेल्या पावसानं मैदानावर पाणी साचलेलं आहे आणि याच मैदानावर महिला पोलीस भरतीची प्रक्रिया पार पडतेय. मात्र मैदानावरचा चिखल आणि पाण्यामुळे शारीरिक चाचणीवर परिणाम होईल असा दावा उमेदवार करतायत. त्यामुळेच ही भरती पुढे ढकलावी अशी मागणी या ठिकाणी आलेले हे सगळे भरतीसाठीचे उमेदवार करतायत. Amravati त पोलीस मैदानावर भरती प्रक्रिया पार पडते आहे. रात्रभर या ठिकाणी पाऊस झालेला आहे, ज्यामुळे मैदानात पाणीच पाणी झालेलं आहे, चिखलाचं साम्राज्य आहे. मात्र अशाच ठिकाणी जर मैदानी चाचणी घ्यायची असेल तर मात्र त्या चाचणीवर परिणाम होईल आणि त्यामुळेच Police Bharti पुढे ढकला अशी मागणी केली जाते. महिला पोलीस भरतीची प्रक्रिया इथे पार पडणार आहे, मात्र ही भरती पुढे ढकला अशी मागणी आता केली जाते.
काल रात्रभर पाऊस आला आहे आणि ग्राउंडची जी हालत आहे ती खूप जास्त खराब झाली आहे. तिथे आम्ही रनिंगसुद्धा करू शकत नाही आणि चांगल्या प्रकारे आम्ही ग्राउंडमध्ये मार्क्ससुद्धा मिळवू शकत नाही. सर, आम्ही एक एक दोन दोन वर्ष मेहनत करतो सर, आणि यासाठी करतो का आम्हाला इथे कोणी समजून घेत नाही आहे. आम्ही सगळे मिळून इथे त्या सरांना म्हटलं तरी ते आमचं ऐकत नाही. ते म्हणताय तुम्ही दादागिरी करत आहे का, तुम्ही लीडर आहेत का, तुमचे आम्ही रद्द करणार, असे तसे आम्हाला बोलत आहेत सर ते.
हे जर अशा ग्राउंडवर जर आमची फिजिकल घेणार आहे तर आमचं फिजिकल चांगलं जाणार नाही आहे. म्हणून माझी एकच मागणी आहे की आमची तारीख पुढे ढकलण्यात यावी आणि कोरड्या ग्राउंडवर आमची फिजिकल घेण्यात यावी.
Zee 24 taas.